हॅलो एव्हरीवन, तर मी अनुप्रिया, होममेकर अनुप्रिया या चॅनलवरती तुमचं मनापासून आणि खूप खूप स्वागत करते. तुमचा आजचा दिवस हा खूप सुखी, समाधानी आणि आनंदात जावो. तर आज जास्त काही ऊन नव्हतं म्हणून थोडा वेळ बाहेर पडलो आणि दक्षला बाहेर खेळायला मजा वाटते म्हणून थोडा वेळ बाहेरच होतो. तर काय रोज तेच ते काम करून पण आणि घरातल्या घरात राहून पण त्यालासुद्धा कंटाळा येतो आणि मलासुद्धा तेच ते काम करून कंटाळा येतो. पाऊस असला तर बाहेर निघता येत नाही, पण आज थोडं ऊन होतं म्हणून बाहेर पडलो. इथं आमच्या दुधाची पिशवी अडकवलेली असते खाली, तर तिथं दूधवाले काका त्यामध्ये दूध टाकून जातात आणि नंतर आम्ही घेऊन जातो. तर तोच आज बघत होता. तर कसं असतं ना की आपण रोज ते काम करत राहतो, घराच्या बाहेर कधीतरीच पडतो, कारण कामातून उसंत आपल्याला कधी मिळत नाही आणि मिळाली ना तरी मग बाकीची कामं चालतात. तर माझंसुद्धा ना आज हे जे काही मी बसवलेली आहे ना काचेचं, तर याच्यावरती मी गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्त्या ठेवत असते. आणि तर इथं अगरबत्ती वगैरे लावून थोडंसं ते खराब झालं होतं, म्हटलं आज ते सगळं साफ करून घेते. तसं दोन दिवसातून मी करतेच, कारण अगरबत्तीचं सकाळ संध्याकाळ मी लावते, तर त्यामुळे ते खराब होऊन जातं. तर आजपैकी आज छानपैकी मस्त धुवून घेतले होते आणि मग ठेवून दिले, कारण की आज जे काही बघायला मिळतं किंवा आज जे काही आहे तर ते त्यांच्याच पुण्याईने आहोत, म्हणून त्यांना आम्ही रोज सकाळ संध्याकाळ त्रिवार हे वंदन हे करतोच. कारण की आजही गळ्यात मडकं घेऊन आणि झोपड्यांमध्ये राहायचं काम पडलं असतं, परंतु आज जे काही आहोत ते बाबासाहेबांमुळेच आहोत आणि गौतम बुद्धांची शिकवण तर साऱ्या जगालाच माहिती आहे. त्यांचं जितकं आत्मसात केलं आणि जितकं वाचलं ना तितकं कमीच आहे. फक्त ते ना आत्मसात करणाऱ्यांची आणि वाचणाऱ्यांची ना तेवढी धडपड पाहिजे. तर त्याच्यानंतर आमच्या शेजारच्या काकूंनी खाली झाड लावलं होतं, तर आम्ही ते बघायला गेलो होतो, कारण मला ना हिची थोडी माती घ्यायची होती. म्हटलं थोडा वेळ थांबते आणि मग थोड्या वेळाने माती घेऊन आलो. नंतर मला दुपारच्या जेवणाला भाजीपोळी तर बनवलीच होती, परंतु मग मला करायचं होतं ठेचा. तर हिरव्या मिरच्याचा ठेचा, त्यामध्ये छानपैकी लसूण आणि आपलं मीठ आणि भाजलेले छानपैकी हिरव्या मिरच्या, इतकं भारी लागतं. आणि त्या त्यासोबत जर का भाकरी असली ना तर तर मग तर त्याची चव वेगळीच लागते. आमच्या विदर्भात त्याला हिरव्या मिरचीचा ठेचा म्हणतात आणि याच्यामध्ये आम्ही दुसरं तिसरं तर काही टाकतच नाही, बस लसूण आणि मीठ टाकलं ना तरीसुद्धा छान लागते. कधीतरी शेंगदाणेसुद्धा टाकतो जर का तेवढ्यापुरतं खायचं असलं तर, नाही तर अदरवाईज आम्ही असंच करतो, खूप भारी लागतो. तर मी हे करत बसले होते आणि काय होते खलबत्त्यात करत असताना ना त्या मिरच्याचे जे काही बिया असतात ना ते माझ्या एक दोन वेळा उडलेत तोंडावर, कधी डोळ्यात उडले, तर मला खूप भीती वाटते, म्हणून मी खूप लांबूनच करत असते, अदरवाईज मग मिक्सरमधून करते, पण मिक्सरमधून एवढं छान लागत नाही जसं की आपण खलबत्त्यामध्ये ठेचून करतो. गावाकडे तर याच्यापेक्षा भारी लागते, कारण की आई ना तेव्हा जे काही वाटायचा हे असायचा ना पाटा वरवंटा, त्याच्यावर तर त्याच्यावर तर एकदमच भारी लागायची. तर मग मी असं याच्यावरच करत होते. तर हे करत असताना ना मनात एक विचार आला की प्रत्येक गोष्ट जेव्हा आपण करतो ना तेव्हा पॉझिटिव्हली या विचाराने जर का आपण करत असू किंवा कुठलाही त्यामागे जर का एखादा पॉझिटिव्ह विचार आपण करत असो की आता मी हे काम करते तर हे काम खूप छोटं आहे किंवा त्या बदल्यात मला काहीच मिळत नाही, असं जर आपण विचार करत आलो ना त्या कामामध्ये आपल्याला आनंद मिळत नाही. परंतु हे काम आपलं आहे, आपण ते करायला पाहिजे. आणि त्यासोबतच मी जर केलं नाही ना तर आपल्या घराचं सगळं काही काम, शांती हे सगळं विस्कटून जाईन. आणि म्हणजे मी जे करते ना त्यामुळेच माझं घर शांत राहत आहे आणि त्या घरामध्ये सुद्धा सुख शांती नांदते. या विचारा या एका पॉझिटिव्ह विचारांमुळे आपलं आयुष्य किती बदलून जाते बघा. जर का आपण स्वतःला सांगत राहिलो ना तर हे जे काही माझं घर उभं आहे किंवा माझ्या घरात जेही आज सुख शांती समृद्धी आहे ती फक्त माझ्यामुळे आहे ना. तर मी जर का असाच हा पसारा पडू दिला असता, काहीच केलं नसते, सगळ्या गोष्टीचा कंटाळा केला असता, तर माझ्या घरात आजही सुखी समृद्धी जे काही आयुष्य मी आज जगत आहे ते नस नसतंच. हा एक पॉझिटिव्ह विचार स्वतः स्वतःला देऊन बघा आणि कधी स्वतःला कमी लेखू नका, कारण आपण जर कमी लेखलो ना तर मग तेच विचार आपल्या मनात येतात आणि आपण तसंच घडत जातो. जर का आपण स्वतःलाच एक पॉझिटिव्ह विचाराने जर का आपल्या दिवसाची आपण सुरुवात करत असू तर आपला अख्खा दिवससुद्धा हा चांगलाच जातो. तुम्हाला काय वाटतं? इथं बघा माझी ना ठेचा छानपैकी तयार झाला. मला इतका भारी आवडतो ना, परंतु काय होतं ना हे खूप तिखट असते कधी कधी आणि पोट पण बिघडायची भीती असते म्हणून आम्ही जास्त खात नाही. त्याच्यानंतर माझं आलं होतं एक पार्सल. मिशोवरून मी एक ड्रेस ऑर्डर केला होता, मागच्या वीकमध्ये सुद्धा मी केला होता, तुम्ही बघितलाच असेल. तर हा ना मला इतका कमी याच्यात मिळाला, मी तुम्हाला प्राईस सांगितली ना तर तुमचा विश्वास बसणार नाही. मला हा मिळाला आहे फक्त एकशे चौवेचाळीस रुपयामध्ये. काय माहीत ऑफर होते तेव्हा, तेव्हा मी केला होता आणि जस्ट म्हटलं जाऊ दे एकशे चौवेचाळीस रुपयाला डेली यूजसाठी तरी मला होईल आणि म्हणून मी ऑर्डर केला होता. आणि कलरसुद्धा ना त्याचा छान आहे, कॉटनचा आहे मेन म्हणजे, आणि त्याच्यावर कुर्ती आणि पॅन्टसुद्धा येणार होती म्हणून म्हटलं जाऊ दे. तसं जर का मी टॉप घेतला तर दोनशे तीनशेला तरी टॉप वरतं वरचं कुर्ती येणारच होती, मग त्यासोबत पॅन्ट येणार होती, म्हणून मी म्हटलं जाऊ दे करते ऑर्डर, जर का नाही आवडला तर मग रिटर्न करेन. पण आता एकशे चौवेचाळीस रुपयाच्या मानाने मला इतका भारी भेटला. आता जर प्राईस बघितली ना मला वाटायची दोनशे काहीतरी समथिंग आहे.
पण मला एकशे चौवेचाळीसमध्ये मिळाला आणि कॉटन छान आहे आणि त्याचा नेक पण बघा किती छान आहे ना, आणि मला भारी आवडला. आणि मी तुम्हाला आधी पण सांगितलं, मी मिशोवरून घेतलेले कपडे मला छान बसतात म्हणून मी घेत राहते. आता हा डेली यूजसाठी मी ऑर्डर केला होता, पण छान आला कुर्तीज पण आणि त्याची पॅन्टसुद्धा छान आली आणि खूप असं कम्फर्टेबल आहे, म्हणजे खूप टाईट पण नाही, खूप लूज पण नाही. मला याला याच्यावरसुद्धा शिलाई मारायचं काही काम नाही आहे. आणि मग मी असा घालून बघितला ना तर भारीच आवडला मला, कारण माझ्याकडे ना असा कलरसुद्धा नव्हता आणि कुठं असं बाहेर जरी गेले ना तरीसुद्धा मी असं म्हणजे कुठं जाऊन यायचं झटकेपट तरीसुद्धा मी घालून जाऊ शकते असं आहे आणि घरीसुद्धा घालू शकते, तर मला फार आवडला. तर चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.